आमदार आणि जनतेमध्ये सेवाभाव नसेल तर त्या आमदार आणि जनतेचं नातं टिकू शकत नाही. जात, धर्म, पंथच्या पलीकडे जाऊन मानवतेचे बीजारोपण करणं आवश्यक. धर्मभावपेक्षा सेवाभाव अधिक महत्त्वाचे, असे मत दिव्यांग कल्याण मंत्रालयाचे अध्यक्ष तथा प्रहार पक्षाचे सर्वेसर्वा आमदार बच्चू कडू यांनी दिनांक 29 रोजी उमरगा शहरातील शांताई मंगल कार्यालयात आयोजित सातलिंग स्वामींच्या स्वेच्छा सेवानिवृत्ती सोहळ्यात बोलत होते. श्री 108 सिद्धलिंग शिवाचार्य महास्वामी हिरेमठ संस्थान आळंद, श्री 108 डॉक्टर शांतवीरलिंग शिवाचार्य महास्वामी हिरेमठ संस्थान औसा आणि लोहारा तालुक्यातील श्री 108 अभिनव सुत्रेश्वर महास्वामी हिरेमठ संस्थान अचलेर जंगम समाज प्रमुख श्री महात्तया स्वामी यांच्या दिव्य सानिध्यात हा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बच्चू कडू होते. पुढे बोलताना आमदार कडू म्हणाले की एखादा आमदार आजारी पडल्यावर सरकारच्या तिजोरीतील 2 कोटी रुपये खर्च करतो, तर त्याला आमदार बनवणारा मतदार आजारी पडल्यावर मात्र केवळ 5 लाख रुपये हा दुजाभाव का, असा प्रश्न उपस्थित करत सरकारवर हल्लाबोल करत जो सेवा विधायक को मिलती है वही सेवा मतदार को मिलनी चाहिए असे खडसावून द्वेषाने बोलत होते. ज्या शाळेत श्रीमंतांची पोरं शिकतात त्या शाळेमध्ये शेतकरी, मजूर, कामगारांची पोरं शिकली पाहिजेत. त्यासाठी मतदार जागा झाला पाहिजे. हातामध्ये कुठल्याही रंगाचा झेंडा घेण्यापेक्षा तिरंगा आधी घ्या. बदल घडवून आणण्याची धमक मतदारांमध्ये असते, ती फक्त जागृत होणे आवश्यक आहे. त्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सामान्य माणसाचा आवाज सभागृहात येणं आवश्यक आहे. सातलिंग स्वामी येथील तुम्ही जणतेचा आवाज व्हा, तुमच्यासोबत मी स्वतः बच्चू कडू आहे. या महाराष्ट्राला कडूची गरज आहे आणि उमरगा लोहारा विधानसभेला सातलिंग स्वामींची गरज आहे. सातलिंग स्वामी यांनी सत्काराला उत्तर देताना मला पूर्वीपासून गोरगरीब, दीनदुबळ्या आणि कमकुवत लोकांच्या असलेल्या समस्या सोडवण्याची आवड आहे. सरकारी नोकरीचा राजीनामा देऊन आपल्या समस्त जनतेची अमर्याद सेवा करण्यासाठी आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. आपण सर्व उमरगा लोहारा मतदारसंघातील मतदारांनी मला आपला मतदानारूपी आशीर्वाद देऊन विधानसभेत पाठवावे असं आवाहन केलंय. आमदार जनतेसाठी मोलाचा असतो. आमदार मी नसून येथील प्रत्येक मतदार असणार आहे, असेही यावेळी म्हणाले. या भव्य सोहळ्यामध्ये जिल्हा परिषद माजी अध्यक्षा गोदावरी केंद्रे, जिल्हा परिषद कृषी आणि पशुसंवर्धन माजी सभापती ॲडव्होकेट दीपक अलुरे, प्रहार जिल्हाध्यक्ष वर्षद शिंदे, प्रहार दिव्यांग संघटनेचे मयूर काकडे, उमरगा बार काउन्सिल अध्यक्ष ॲडव्होकेट गोविंद गायकवाड, शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे उमरगा तालुका अध्यक्ष संजय पवार, प्रफुल्ल कुमार शेठे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष शरद पवार तालुका अण्णासाहेब पवार, तालुकाध्यक्ष अण्णासाहेब पवार, कम्युनिस्ट नेते अरुण रेणके, सुरेश हरिश्चंद्र पवार, डॉक्टर मल्लीनाथ मलंग, शिवराज पाटील, ॲडव्होकेट सयाजी शिंदे, हरीश डावरे, पोलीस पाटील संघटनेचे महेश शंकर पाटील आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला हुतात्मा स्मारकपासून मंगल कार्यालयापर्यंत आमदार बच्चू कडू यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य रॅली काढण्यात आली. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बाजारपेठेमध्ये शिवरायांच्या जयघोषाने कार्यक्रमांनी दणाणून सोडले होते. या रॅलीमध्ये आपणास भिडू बच्चू कडू, अपना नेता कैसा हो बच्चू कडू जैसा हो, सातलिंग स्वामी तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है इत्यादी घोषणांनी कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला होता. मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी विविध पक्ष संघटना पदाधिकारी, कार्यकर्ते, उमरगा लोहारा मतदारसंघातील दिव्यांग बंधू भगिनी आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, शेतकरी, मजूर, कामगार, कर्मचारी वर्ग आदी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भैरवनाथ कानडे यांनी केलंय, तर आभार प्राध्यापक डॉक्टर वीरभद्रेश्वर सामलिंग स्वामी यांनी मानलंय. Dharashiv news reporter Sachin Togi, Dharashiv. Dharashiv news चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा.